जगात Germany, भारतात परभणी असं आम्ही नाही तर लोक म्हणतात. अवघ्या चारच विधानसभा मतदारसंघ असणारा हा जिल्हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला. मातोश्री ज्याच्याकडे बोट दाखवेल तो खासदार आणि आमदार असा इथला राजकीय इतिहास. शिंदेच्या फुटीतही परभणीमधील शिवसेना ठाकरेंच्या मागे उभी राहिली आणि bandu jadhav यांना पुन्हा एकदा खासदार सुद्धा याच परभणीच्या जनतेने केलं. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण आंदोलनामुळे मराठवाड्यातील राजकारण ढवळून निघालंय. याच आंदोलनाचा परिणाम परभणी जिल्ह्यावर देखील झाला. आता विधानसभेसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये बिग फाईट पाहायला मिळेल. परभणी जिल्ह्यात परभणी, जिंतूर, पाथरी आणि गंगाखेड असे चार मतदारसंघ आहेत. या चारही ठिकाणी वंचित आणि अपक्ष उमेदवारांची भूमिकाही निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे परभणीतील या चार विधानसभा मतदारसंघात सध्या राजकारण कसं शिजतंय, कोणाकोणाच्या कपाळावर विजयाचा गुलाल लागतोय, त्याचाच घेतलेला हा राजकीय आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. यातला पहिला मतदारसंघ येतो तो परभणी विधानसभेचा. शिवसेनेचे rahul patil हे सध्या परभणी विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार चौदा पासून सलग दोन टर्म त्यांनी परभणीच्या बालेकिल्ल्यावर शिवसेनेचा भगवा फडकवलाय. परभणीच्या पाठीमागच्या बहुतांश निवडणुकांमध्ये खान हवा की बाण हवा या टॅगलाईन खाली प्रचार रंगत असतो. निकालातही याचं रिफ्लेक्शन नेहमी पाहायला मिळाले. यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे मतदारसंघातील असणारी मुस्लिम समाजाची संख्या. यंदा या मतदारसंघात rahul patil यांच्या विरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आनंद भरोसे यांना तिकीट दिले. महत्त्वाची बाब म्हणजे परभणीमधून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा अर्ज बाद झालाय. ती मते कोणाच्या पारड्यात जातात हे सुद्धा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. परभणी विधानसभा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या निर्णायक आहे. त्यामुळे खान पाहिजे की बाण पाहिजे असा प्रचार आक्रमक पद्धतीने केला जातो. यातून धार्मिक ध्रुवीकरण करायचं आणि राजकीय लाभ मिळवायचा अशी शिवसेनेची योजना असते. त्यात सेना अनेकदा यशस्वी झाली आहे. मात्र या निवडणुकीत धनुष्यबाणाचे राजकीय संदर्भ फार बदलून गेलेत. त्यामुळे कोणाला राजकीय फायदा होतो ते निकालानंतरच कळेल. दुसरा मतदारसंघ आहे जिंतूर. जिंतूरमध्ये sharad pawar गटाचे नेते vijay bhamble, भाजपच्या उमेदवार meghna bordikar आणि वंचितचे suresh nagre यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळेल. जिंतूर विधानसभा क्षेत्रात दलित आणि मुस्लिम मतदारांचा मोठा प्रभाव आहे. दोन हजार एकोणीस सालच्या निवडणुकीत meghna bordikar आणि vijay bhamble यांच्यातील लढतीत meghna bordikar यांनी अवघ्या तीन हजार सातशे सतरा मतांनी विजय मिळवला होता. मागील पाच वर्षात केलेल्या विविध विकास कामांच्या बळावर आमदार मेघनाताई बोर्डीकर मतदारांना आव्हान करत आहेत. दुसरीकडे निसटता पराभव झाल्यानंतरही vijay bhamble यांनी मतदारसंघातील आपला संपर्क कमी होऊ दिला नाही. मात्र suresh nagre यांच्या उमेदवारीमुळे vijay bhamble यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. मतविभाजनाचा फटका बसून meghna bordikar या पुन्हा एकदा आमदार होतील असं सध्याचं चित्र आहे.
तिसरा मतदारसंघ आहे पाथरी. या ठिकाणी बहुरंगी लढतीमुळे मोठी रंगत निर्माण झाली आहे. पाथरीमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते rajesh vitekar हे महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर महाविकास आघाडीकडून congress पक्षाचे नेते सुरेश वरपुडकर हे निवडणूक लढवत आहेत. मात्र sharad pawar गटाचे नेते babajani durrani यांनी बंडखोरी केल्याने पाथरीमध्ये मोठा ट्विस्ट निर्माण झालाय. babajani durrani यांनी मागील सहा महिन्यापासूनच निवडणुकीची तयारी करत कार्यकर्त्यांची मोट बांधली आहे. अशावेळी दुर्राणी यांच्या बंडखोरीचा फटका सुरेश वरपुडकर यांना होतो की राजेश विटेकरांना, यावर पाथरीचा निकाल ठरेल. याशिवाय शिंदे गटाचे नेते सईद खान हे रासपच्या तिकिटावर उभे आहेत, तर भाजपाचे माजी आमदार मोहन फड यांचे वडील माधवराव फड हे देखील पाथरीतून निवडणूक लढवत असल्यानं या मतदारसंघात पंचरंगी लढत होतीये. माधवराव फड हे ओबीसी मतदारांना आपल्याकडे आकर्षित करू शकतात. लोकसभेला पाथरीमधून ठाकरे गटाच्या संजय जाधव यांना सत्तावीस हजारांचं लीड मिळाल्यानं महाविकास आघाडीच्या आशा पल्लवित आहेत. चौथा मतदारसंघ आहे गंगाखेड विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघात रासपचे नेते ratnakargutte हे उभे आहेत, त्यांना महायुतीचा पाठिंबा आहे. तर महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे नेते vishal kadam हे उमेदवार आहेत, तर माजी आमदार घनदाट मामा हे वंचितकडून निवडणूक लढवत आहेत. राष्ट्रीय समाज पक्षाने महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेऊनही भाजपने गंगाखेडमध्ये ratnakargutte यांना पाठिंबा दिल्याने आश्चर्य व्यक्त केले जाते. ratnakargutte यांनी मतदारसंघ पालथा घालत प्रचाराचा धुराळाही उडवलाय. भाजप प्लस रासपची मते या बेरजेमुळे ratnakargutte हे सध्या आघाडीवर आहेत. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे गंगाखेड विधानसभा मतदारसंघात दलित समाज महत्त्वाचा घटक आहे, त्यामुळे या समाजाची राजकीय भूमिका आणि इतर समाजाचं समीकरण सुद्धा गंगाखेड निवडणुकीत महत्त्वाचं ठरू शकतं. तर अशा प्रकारे परभणी जिल्ह्यातील चारही मतदारसंघाचे निकाल असू शकतात. बाकी तुम्हाला काय वाटतंय, परभणीमध्ये महाविकास आघाडीचा प्रभाव राहील की महायुतीचा? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.